हडपसर विधानसभा पूर्व विभागात दिवाळीचा सण केवळ प्रकाशाचा नाही तर एकतेचा आणि जनसंपर्काचा उत्सव ठरलाय. भारतीय जनता पक्षाचे हडपसर मतदारसंघ पूर्व विभागाचे अध्यक्ष, पुणे शहराचे माजी सरचिटणीस आणि केशवनगरचे माजी सरपंच, स्थानिक नेते माननीय संदीप दादा लोणकर यांच्या पुढाकाराने आयोजित दिवाळी फराळ स्नेह मेळावा प्रभाग क्रमांक पंधरा केशवनगर, मांजरी बुद्रुक, साडेसतरा नळी, शेवाळवाडी तसेच मुंढवा हडपसर परिसरातील नागरिकांच्या सहकार्याने अभूतपूर्व प्रतिसादात पार पडला. कार्यक्रमात नागरिक, महिला, कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि सर्वपक्षीय पदाधिकारी, मित्रपरिवार, मित्रमंडळ, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते तसेच सर्वपक्षीय महिला अध्यक्ष, पदाधिकारी, मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण परिसरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. कार्यक्रमाला हजेरी लावली होती हडपसरचे लोकप्रिय विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर, आमदार जगदीश भाऊ मुळीक, पुणे मनपा माजी सभागृह नेते नगरसेवक श्रीनाथ भिमाले तसेच शिवसेना शिंदे गटाचे पुणे शहराध्यक्ष नानासाहेब भानगिरे यांनी यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष शोभा आली. पुणे मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाने घेतलं एक वेगळं रूप. दिवाळी फराळच्या माध्यमातून झालं भव्य शक्ती प्रदर्शन. कार्यक्रमाचा उत्साह, नागरिकांचा विश्वास आणि दादांचे जनसंपर्क यामुळे संपूर्ण प्रभागात उत्साहाची नवीन लाट निर्माण झाली. दिवाळीचा सण स्नेहाचा सोहळा आणि जनतेचा विश्वास या गोष्टींचा संगम या कार्यक्रमातून दिसून आला. आजचा फराळ फक्त चवदार नाही तर राजकीय दृष्ट्या प्रभावी शक्ती प्रदर्शनाचा सोहळा ठरला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह आणि एकच भावना, दादा आमचे आहेत आणि दादा आमच्या सोबत आहेत. आजचा दिवाळी फराळ कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विशेष प्रयत्न संदीप दादा लोणकर मित्रपरिवार तसेच मित्रपरिवाराकडून आलेल्या मान्यवरांचे आभार मानण्यात आले.
आज हडपसर विधानसभा मतदारसंघ पूर्वच्या वतीनं आज या ठिकाणी दिवाळी फराळ कार्यक्रमाचं माझ्या माध्यमातून आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो हडपसर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक पंधरा मधील सर्व नागरिकांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. खरं तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रभागातील आणि मतदारसंघातील शहरातील एकूणच सर्व नेत्यांनी या ठिकाणी हजेरी लावली, या ठिकाणी दिवाळी फराळाचा आस्वाद घेतला. खरं तर दिवाळी सण म्हटलं की हा आपल्या हिंदू संस्कृतीमधला सर्वात मोठा सण म्हणून त्या ठिकाणी आपण दिवाळी सणाकडे पाहतो आणि हा सणाचा उत्साह लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनाच असतो. आणि हा सण साजरा करत असताना दिवाळी सण हा आपल्या परिवाराबरोबर आपण साजरा करतो, कुटुंबाबरोबर साजरा करतो, परंतु भारतीय जनता पार्टी हडपसर विधानसभा मतदारसंघाचा अध्यक्ष म्हणून माझा परिवार म्हणून मी माझा मतदारसंघ समजतो. त्यामुळं मतदारसंघातील सर्व नागरिकांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या समवेत या दिवाळी सणाचा आनंद घ्यावा, त्यामुळं त्या निमित्ताने हा फराळाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला नागरिकांनी आणि एकूणच सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आज सकाळपासूनच, सकाळी नऊ वाजेपासून जवळजवळ आता दोन वाजले, या कार्यक्रमाला सगळ्या भागातील नागरिकांनी चांगल्या प्रकारे गर्दी केली होती आणि सगळ्यांना आम्ही आमच्या वतीने नागरिकांना शुभेच्छा देण्यात आल्या. नागरिकांच्याही शुभेच्छा या ठिकाणी स्वीकारल्या आणि एकूणच हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आता पार पडलेला आहे. आणि त्यामुळे मी या कार्यक्रमाचं आयोजन करणारे माझे सर्व सहकारी असतील, माझे मतदारसंघातील सर्व पदाधिकारी असतील, या सर्वांचं मनापासून आभार मानतो की ज्यांनी हा कार्यक्रम यशस्वी केला, त्या सर्वांचा आभार मानतो. आपणा सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भाऊबीजीच्या निमित्ताने या मतदारसंघाचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष संदीपजी लोणकर यांच्या वतीने या दिवाळीच्या फराळाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले पुणे शहर भारतीय जनता पक्षाचे नेते, पुणे महानगरपालिकेचे सभागृहाचे माजी नेते सन्माननीय श्रीनाथजी भिमाले आणि भारतीय जनता पक्षाचे तर सगळ्यांची नावे घेतल्या सगळे सहकारी आज या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्वांचं संदीप भाऊ लोणकर यांच्या वतीनं स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करत असताना आई तुळजाभवानीला एवढीच प्रार्थना करेल की आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, आपलं आणि आपल्या परिवाराचं आरोग्य चांगलं राहावं अशी माझ्या टिळेकर परिवाराच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. उपस्थित सर्वांना मी विनंती करेन की संदीप भाऊंनी आज फराळाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना एकत्र बोलावं. भिमाले साहेब तुमच्या शेजारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, म्हणजे पुण्यातली महाराष्ट्रातली महायुती कशी मला माहित नाही, पण हडपसरची महायुती भक्कम आहे आणि तुम्ही परवानगी दिली तर आम्ही महायुतीतले पण बऱ्यापैकी लोक भाजपात घेऊ शकतो. पण भाऊंच्या निमित्ताने आपण सगळेजण एकत्र आलो आणि त्या निमित्तानं सर्वांना माझी विनंती आहे की संदीप भाऊंना आपण दिवाळीच्या टाळ्या वाजवून शुभेच्छा व्यक्त करूया. आता निवडणूक असल्यामुळे माईक भूषण तुम्हाला हातात दिलं तिथे बोलावं तर लागेल, नाही तर भाऊंनी एवढं सगळं फराळ बोलवलं, भिमाले साहेबांना बोलवलं, मलाही बोलवलं, निवडणुकीत नाही बोललो तर रात्रभर कार्यकर्ता झोपत नाही.
कारण मी पण कार्यकर्ता म्हणून राहिलो आबा. नेत्याला बोलवलं आणि तो काय बोललाच नाही निवडणुकीचा अण्णा, तर तो झोपतच नाही रात्रभर, कारण ते फेल गेलं की काय, फेल गेलं की काय, असं असं ठेवून जातं. पण शेवटी आपण भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत, संघटनेला मानणारे सगळे कार्यकर्ते आहोत आणि मला खात्री आहे की संदीप भाऊ सारखा एक चांगला कार्यकर्ता या केशवनगर या हडपसर भागामध्ये काम करतो. या भागामध्ये काम करताना उपसरपंच म्हणून केशवनगरची जबाबदारी त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. पुणे शहर भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस म्हणून सुद्धा त्यांनी चांगलं काम केलं आणि नव्यानं या मतदारसंघाचे भाजपचे अध्यक्ष म्हणून काम करतायत. आणि म्हणून निश्चितपणानं संदीप भाऊ भारतीय जनता पक्ष पुणे शहर आणि महाराष्ट्र भाजपा आपल्या मागे उभं राहील आणि तुमच्या ज्या इच्छा आकांक्षा राजकीय जीवनामध्ये आहेत, सामाजिक जीवनामध्ये, ते पूर्ण करण्यासाठी भिमाले साहेब आणि आम्ही सगळेजण तुमच्या मागे भक्कमपणे उभं राहू. कारण राजकारणामध्ये डायरेक्ट येस म्हणून सांगितलं की काय खरं नसतं. का हो भीमाले साहेब, एखाद्याला सांगितलं की तुझं फायनल, तर त्याला कापण्यासाठी शंभर जण पुढे तयार राहतात. हा, त्याच्यामुळे शेवटच्या तासाभरात जे होईल <laughs> तो निर्णय पक्का. आणि राज्याचे मुख्यमंत्री इतके सक्षमपणे काम करतायत, तुम्ही काही नावं घेऊन गेले की त्यांच्याकडे नावं तयारच असतात. त्यामुळे उपस्थित सगळ्यांना माझी विनंती, ज्याला ज्याला वाटतं की पुणे महापालिकेची निवडणूक आपण लढावी, त्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना एवढीच विनंती आहे, पार्टी सर्वे करते आणि सर्वेच्या माध्यमातून जो सक्षम कार्यकर्ता आहे, एखादा कार्यकर्ता माझ्या जरी घरातला असेल परंतु सर्वेमध्ये त्याचं नाव आलं नाही तर त्याला उमेदवारी देणं अडचणीचं आहे. आणि म्हणून सगळ्यांनी प्रामाणिकपणे आपलं जर काम उभं केलं तर निश्चितपणानं संदीप आणि मला खात्री आहे की संदीप भाऊ तुम्ही आणि तुमचे सगळे सहकारी चांगलं काम करताय आणि ते काम असंच आता शेवटी दम एवढा पाहिजे की निवडणूक कधी माहीतच नाही. का ते भिमाले साहेब सबसे बडा काय तर दम बडा, तुमचा दम एवढा बडा पाहिजे की निवडणूक जानेवारीत आहे का फेब्रुवारीत आहे कुणालाच माहित नाही. दम जरा खर्चाला पण थोडा लगाम लावला पाहिजे, कारण आता रिझर्वेशन केव्हा होतील माहित नाही, तेही जाहीर नाही तारीख. तुमच्याकडे पण एस सीची जागा आहे. अडचणी अशा होतात, माणसं चांगले असतात, परिस्थिती काय निर्माण होते महत्वाचं. म्हणजे एखाद्याला नाकारण्याचं कारणच नसतं, कारण तो इतका सक्षम असतो. पण भौगोलिक स्थिती काय आहे, चार गावांचा मतदारसंघ आहे, कुठे काय करावं लागेल सगळं आपल्याला नीट करावं लागेल. आणि मला माहिती आहे मामा, युतीत लढलं तर युती आणि नाही युतीत लढलं तर चारही भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक या भागातून नक्की होणार, हा विश्वास आजच्या निमित्तानं व्यक्त करूया. आणि तुम्हाला मी काय सांगतोय, हा हा, म्हणून युती असेल तर युती चार जिंकणार. हा, आणि जर मैत्रीपूर्ण असेल तर चार भाजप. तर हे सगळं आपण करूया. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश निर्माण व्हावा या भूमिकेतनं आपण सगळ्यांनी काम करावं. प्रशांतजी घुले आलेले आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत, पण ते इतके प्रेम करतात बबनराववरती आणि आपल्यावरती. खाजगीत काय बोललं की लगेच क्लिप पार पडत. खाजगीत काय बोललं की काय लगेच आमदारांची क्लिप बाहेर ऑडिओ क्लिप. त्याच्यामुळे मी आले त्याचा फोन आला की सांगतो कोण बोलतोय नक्की, हा? कारण तो कॉलेजला असल्यापासून मी त्याला ओळखतो. त्याच्या खोड्यात तुम्हाला कमी माहिती असतील आणि त्याला मला जास्त माहिती, त्याच्या बायकोला माहित असतील. सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना दीपावलीची शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संदीपराव लोणकर हे या भागाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत. पूर्वी शहर भाजपचे सरचिटणीस म्हणून त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलंय. आज देखील मांजरी केशवनगर या परिसरामध्ये ते चांगल्या पद्धतीनं सामाजिक कार्य करत आहेत आणि या भागातील विकासासाठी कायमच झटत आहेत. त्यांनी आज दिवाळीच्या निमित्तानं दिवाळी फराळाचा कार्यक्रम काही लोकांसाठी या भागातले आयोजित केला आहे. मी संदीपरावांना शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीचं काम आपण करत आहात आणि भविष्यातही अशा पद्धतीचंच काम करतील असा मला विश्वास आहे.
आज आमचे सहकारी मित्र, भाजप पक्षाचे युवा नेते आदरणीय संदीपदादा लोणकर हे दरवर्षी दिवाळी दिवाळीचा फराळाचा कार्यक्रमाचं आयोजन करीत असतात. मी सर्वात प्रथम संदीप दादांना लोणकरांना दिवाळीच्या आणि त्यांच्या आलेल्या सर्व सहकाऱ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आजच्या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि दिवाळी निमित्ताने सर्व पक्षांमध्ये अतिशय असलेले प्रेम संदीप दादांचं आणि त्या निमित्तानं सर्व पक्षाचे सर्व नेते मंडळी, सर्व कार्यकर्ते आज दिवाळी फराळाच्या निमित्तानं सर्व भागातील आमच्या या हडपसर पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व दादांवर प्रेम करणारे सर्व नागरिक मोठ्या संख्येने आलेले आहे. आणि दादांनी उपसरपंच असताना अतिशय चांगलं काम या केशवनगर परिसरामध्ये केलेलं आहे. त्यांची सर्व पक्षामध्ये एक जवळकीचं नातं असल्यामुळे एक दादांनी आज दरवर्षी दिवाळीचा फराळाचा कार्यक्रम घेत असतात. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनाही दिवाळी निमित्तानं स्नेहभेट त्यांच्या निमित्तानं सर्वांना घडून येत असते. मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील काळामध्ये त्यांच्यातून अशीच सेवा घडो, त्यांच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना दिवाळीच्या व आजच्या भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मध्ये महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये मला वाटतं की जो सण साजरा केला जातो, दिवाळी साजरा केला जातो. आणि आज आपण संदीप दादा लोणकरांच्या दिवाळी मला वाटतं फराळच्या निमित्त उपस्थित असणाऱ्यांना मी परत शुभेच्छा देतो. संदीप दादा आमचा खूप हाडाचा कार्यकर्ता. मी बघितलंय की सातत्याने छोटा छोटं जरी काम असलं तर मला वाटतं पाठपुरावा करणं म्हणजे आता इथं असेल तर पाच मिनिटामध्ये पुणे सिटीमध्ये असेल, सिटीतून हडपसर असेल, हडपसरतून केशवनगरमध्ये, म्हणजे आमचा एक राऊंड होईल पण संदीप दादाचे पाच सहा राऊंड होतील. आणि कुठलाही कार्यक्रम असला तर पहिला कार्यक्रम घेत असेल तर संदीप दादा काम कार्यक्रम करत असतो. गेले सात आठ वर्षापासून मी बघतोय की मला वाटतं की मोदीजींचा कार्यक्रम असेल, कुठलाही कार्यक्रम असला तर पहिला पाठपुरावा मला वाटतं संदीप दादांचा असतो. आणि मला वाटतं असे कार्यकर्ते ह्या केशवनगर मुंढवा परिसरामध्ये आहेत. आपणही भाग्यवान आहात की त्यांचाही आपला त्याचा मित्र परिवार बघितला आणि आपणही त्याच्यावर सातत्याने प्रेम करत असतात. आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व शहरातले पदाधिकारी त्याच्यावर प्रेम करतोच आहे, पण प्रत्येक त्याच्या कार्यक्रमामध्ये त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहेत. मला वाटतं येणाऱ्या आगामी निवडणुकीत सुद्धा या भागातील नागरिक सुद्धा मला वाटतं संदीप दादाच्या पाठीशी उभे राहावे असं मी विनंती करतो. का की हाडाचा कार्यकर्ता, तळमळण्याचा कार्यकर्ता आणि नागरिकांना जे हवे ते करणारा कार्यकर्ता संदीप दादा लोणकर इथं आहे. फक्त निवडणूक बघून त्यांनी कार्यक्रम कधीच केला नाही. सात आठ वर्षापासून मी बघतोय.
आमचे मित्र व नातेवाईक संदीप दादा लोणकर यांचा हा फराळाचा कार्यक्रम अनेक वर्षापासून केशवनगर इथं ते घेत आहेत. या फराळाच्या कार्यक्रमानिमित्त आज सकाळपासून आठ वाजल्यापासून तर आता साधारणपणे एक वाजले तर इथे मुंगीला मुंगी अशी असल्यासारखे लोकांचा मेळावा इथे भरलेला आहे. सर्व पक्षीय, सर्व थरातली, सर्व प्रांतातले लोक हे एकमेकांना दिवाळी शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत. हसतमुख चेहऱ्याने दिवाळीचा हा सण आपण साजरा करत आहोत आणि संदीप दादांचे मी विशेष आभार मानतो की आपण सगळ्यांना आमंत्रित केलं व इथं सुख समृद्धीने व शांतते मार्गाने सगळ्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम असाच दरवर्षी चालू राहू ही सदिच्छा व्यक्त करतो. मी ॲडव्होकेट शैलेश गोपाळ मस्के, गौरव गोपाळ मस्के, विशाल जयसिंग मस्के व गोपाळ अण्णा मस्के यांच्या सगळ्यांच्या वतीने सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. सर्वप्रथम आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज या ठिकाणी आमचे पक्षातील सहकारी व हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष माननीय संदीपजी लोणकर यांनी नागरिकांसाठी दिवाळी फराळाचं जे आयोजन केलं आहे त्यासाठी सर्वजण उपस्थित आहोत. यामध्ये आमचे मार्गदर्शक माजी आमदार पुणे शहर भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष जगदीश मुळीकाई आहेत. संदीपजी, मी सातत्याने पाहत आहे या भागामध्ये अनेक वर्ष लोकोपयोगी समाजोपयोगी कामं हे झोकून देऊन करत आहेत आणि त्यांचाच भाग म्हणून नागरिकांना आज या दिवाळी फराळामध्ये त्यांनी विशेष आमंत्रित केलेलं आहे. एक आगळा वेगळा कार्यकर्ता, समाजाची आणि एकूण त्या समाजा प्रश्नाची नाळ जाणणारा, त्याच्यासाठी अहोरात्र झटणारा असा संदीप आमचा हा कार्यकर्ता आणि त्याला भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.